चला, आज आपण केलेली आहे भेंडी. बघा, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून केलेले आहे. आज मिरची नाही टाकली, लाल मिरची पावडर टाकून बनवलेली आहे, हिरव्या मिरचीची नाही. तर बघा कशी झाली भेंडी. अजिबात चिकट नाही, काय नाही. बघा, मोकळी मोकळी आलेली आहे ना. तर भेंडीची भाजी कुणाकुणाला आवडते? काहींना खूप नफरत असते भेंडीसोबत, काहींना अजिबातच आवडत नाही, काहींना खूप आवडते आणि लहान मुलांचा तर प्रश्नच नाही. तर चला, बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.